नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल पाहिलंच असेल, मी लगेचच माहितीला सुरुवात करतोय. या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मित्रांनो विसरू नका. तर ही गोष्ट आहे मित्रांनो मोहेशी ग्रामपंचायत, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणची. गेली 2002 साली झालेल्या रोजगार हमी रस्त्याची खूप काय अशी बिकट दुरावस्था झालेली का तिथल्या जनतेला, तमाम जनतेला त्या रस्त्यामुळे खूप अडीअडचणी निर्माण होतात. आणि तो रस्ता आहे म्हणजे बारववाडी ते टाक्याचा माळ. हा रस्ता 2 ते 3 किलोमीटरचा आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणच्या लोकवस्ती, जे लोक राहतात त्या ठिकाणच्या लोकांना दळणवळणाची सुविधा याच रस्त्याची असते. परंतु या रस्त्याकडं अद्याप कोणत्याही नेत्याने, कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने या रस्त्याकडं लक्ष दिलं नाही. फक्त इलेक्शनसाठी, फक्त मतदान मागण्यासाठी या ठिकाणी लोकनेते येतात. मतदान झाल्यानंतर पुन्हा जैसे ते तैशी परिस्थिती असते. म्हणून मित्रांनो, या ठिकाणच्या तमाम जनतेची मागणी आहे की टाक्याच्या माळचा रस्ता लवकरात लवकर व्हावा आणि जनतेला या रस्त्याचा न्याय मिळावा. कारण की आत्तापर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत जा येण्या करण्यासाठी पावसाळ्यात खूप काही अडीअडचणी निर्माण होतात. आज या ठिकाणच्या प्रत्येकाची गाडी असेल, दुसरं काही वाहन असेल, ते आपल्या घरापर्यंत जात नाही आणि लोकांना पायपीट करावं लागते. सर्व जे आपलं भात असेल, इतर काय पिकं असतील, ही सर्व डोक्यावरती काढावं लागतात. मित्रांनो, पाहू शकता व्हिडिओमध्ये या ठिकाणी जनतेनं स्वखर्चाने या ठिकाणी सुरुंग लावून आपल्या दगडं काढण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि या ठिकाणची रस्त्याची थोडीशी देखभाल चालू आहे त्यांचीवाली, कारण त्यांना स्वतःलाच तो रस्ता वापरावा लागतो आहे. त्याच्यामुळं त्या स्थानिक लोकांनी तिथं कार्य करायला सुरुवात केलेली आहे. परंतु हीच लाज जर शासनाच्या दरबारी वाटली तर थोडं बरं होईल. कारण की मित्रांनो, या ठिकाणच्या जनतेला किती वेदना सहन करावा लागत असतील हे त्यांनाच माहीत आहे. तरी सरकारने इकडं तिकडं मंदिरांसाठी दानधर्म करण्यासाठी न करता लोकांच्या पहिल्या सुविधांकडे लक्ष दिलं पाहिजे, शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मंदिरांवरती खर्च करण्याच्या ऐवजी पहिलं शाळेंवरती खर्च केला पाहिजे आणि लोकांच्या दळणवळणाच्या सुविधांकडे लक्ष दिलं पाहिजे. हेच या व्हिडिओमधून मला सांगायचं आहे की जर बारवाडी ते टाक्याच्या माळचा रस्ता जर लवकरात लवकर झाला तर त्या जनतेला थोडासा दिलासा मिळेल आणि ते उत्सुकपणे मतदानासाठी सुद्धा पुढाकार घेतील. परंतु अशीच परिस्थिती जर ग्रामीण भागातल्या जनतेसोबत होत राहिली तर ग्रामीण भागाची हालत आणि त्या लोकांची पुढं प्रगती करण्याची दिशा ही त्या ठिकाणीच थांबते. म्हणून माझं कर्मचारी, जे शासकीय कर्मचारी असतील, जे लोकप्रतिनिधी असतील, त्यांना विनंती आहे की आपल्या स्थानिकच्या लोकप्रतिनिधींनी या रस्त्याची पाहणी करून त्या ठिकाणी त्या जनतेला दिलासा द्यावा आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर हा रोजगार हमीतून झालेला रस्ता पुन्हा दुरुस्त करून त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण करण्यात यावं हीच. आज मात्र या रस्त्याने जर एखादा पेशंट न्यायचा असेल तर झोळी करूनच आज पण त्या ठिकाणी त्याचा उपयोग करावा लागतो आहे जनतेला आणि शाळेत जाणाऱ्या मुलांना खूप त्रास सोसावा लागतो आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस पावसाळ्यात पाऊस जादा असतो आहे त्यावेळेस विद्यार्थ्यांना या ठिकाणून जाता येत नाही. पर्यायी त्या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी जे असतील, आमदार असतील, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, वार्डमधील प्रतिनिधी असतील, या सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, नुसतं राजकारण करण्याच्या ऐवजी कुठंतरी विकासाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि जनतेला दळणवळणाची सुविधा पूर्ण यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. म्हणूनच टाक्याचा माळ ते बारवाडी हा रस्ता लवकरात लवकर व्हावी अशी स्थानिक जनतेची मागणी आहे. तरी त्याकडे सर्वांनी लक्ष देऊन त्या ठिकाणचं काम पूर्ण करावं हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो. जय भारत, जय महाराष्ट्र, जय हिंद.